सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. आपण सर्वजण उपस्थित राहिले. आपल्या घाटकोपर अँटी नार्कोटिक्स युनिटला एक 2022 साली 161/2022 याप्रमाणे एक गुन्हा दाखल करण्यात आला होता की ज्याच्यामध्ये 995 ग्रॅम MD जप्त करण्यात आलं होतं आणि त्यामध्ये एकूण 4 आरोपितांविरुद्ध माननीय न्यायालयामध्ये दोषारोपपत्रही दाखल करण्यात आलं होतं आणि दोषारोप दाखल केल्यानंतर त्यामध्ये एकूण 3 पाहिजे आरोपी निष्पन्न करण्यात आले होते. त्यातील एक पाहिजे आरोपी सलमान सलीम शेख उर्फ शेरा बाटला याला हा बऱ्याच दिवसापासून वॉन्टेड आरोपी होता. त्या अनुषंगाने आपण सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून माननीय न्यायालयातून त्याचं स्टँडिंग वॉरंट काढण्यात आलं होतं, त्याची LOC काढण्यात आली होती, RCNI open करण्यात आली होती. त्या अनुषंगानं सदर आरोपीला काही दिवसांपूर्वी दुबईमध्ये अटक करण्यात आली होती आणि दुबईमधून त्याला काल रात्री आपली एअरपोर्ट, मुंबई एअरपोर्ट या ठिकाणी आणण्यात आलं आणि आपण त्याचं एक्स्ट्राडिशन करून सर्व कायदेशीर ज्या प्रक्रिया आहेत त्या पूर्ण करून सदर जो आरोपी आहे त्याला अटक केलेली आहे आणि आज दिनांक सदर आरोपीला माननीय न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेला आहे आणि माननीय न्यायालयाने त्याला एकूण आज 5 दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे. तर सदरचा जो आरोपी आहे या आरोपीवरती एकूण यापूर्वीचे 6 गुन्हे दाखल आहेत की ज्यापैकी तो एकूण हा जो गुन्हा आहे घाटकोपरचा तो पकडून एकूण 5 गुन्ह्यामध्ये तो वॉन्टेड आरोपी आहे की ज्याच्यामध्ये एक 2024, 2023, 2025चे एक गुन्हा जो आहे तो आताचा नुकताच आपल्याला माहिती असेल, म्हैसूर फॅक्टरी जी साकीनाका पोलीस स्टेशननी ओपन केलेली आहे त्यामध्येही तो पाहिजे आरोपी होता. त्यानंतर एक तेलंगणा या ठिकाणी सुद्धा 110 किलो MDची एक फॅक्टरी बस्ट करण्यात आली होती, त्यामध्ये सुद्धा तो पाहिजे आरोपी आहे. त्यासोबतच महाराष्ट्रातील अकोला जिल्हा आहे या ठिकाणी सुद्धा एका कारखान्यामध्ये साधारण 5.5 किलो एफेड्रॉन जप्त करण्यात आलं होतं, त्यामध्ये सुद्धा तो पाहिजे आरोपी आहे.
त्यानंतर क्राईम युनिट 6 यांची 2023ची एक केस आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तो पाहिजे आरोपी आहे. त्यासोबतच त्याच्यावरती डोंगरी या ठिकाणी सुद्धा एक गुन्हा दाखल आहे. असे एकूण त्याच्यावरती 6 गुन्हे दाखल आहेत. आणि हा जो आरोपी आहे हा परदेशामध्ये राहून भारतातील, महाराष्ट्रातील हे जे काही ड्रग तस्करीचं रॅकेट आहे तो चालवत असल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्या अनुषंगानं सर्व कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब करून आज दिनांक त्याला अटक करण्यात आलेली आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की माननीय पोलीस आयुक्त देवेंद्र भारती सर, सहपोलीस आयुक्त गुन्हे Lakhani Gautam sir, additional CP crime Shailesh Balkawade sir यांच्या मार्गदर्शनाने यावर्षी आपण मुंबई पोलिसांनी क्राईम ब्रँचने एकूण 4 आरोपींना एक्स्ट्रॅडिशन केलेलं आहे की ज्याच्यामध्ये जो ताहिर सलीम डोला आहे, त्यानंतर मुस्तफा कुब्बावाला आहे, त्यानंतर नुकताच आपल्याला माहिती आहे की 8 ते 10 दिवसापूर्वी सालिम शेख आहे आणि हा चौथा आरोपी आहे शेरा बाटला. असे एकूण मुंबई पोलिसांनी यावर्षी एकूण 4 आरोपींना एक्स्ट्रॅडिशन करून या ठिकाणी भारतामध्ये आणलेला आहे. सदर हा जो आरोपी आहे याला आपण आता आजच पहाटे ताब्यात घेतलेला आहे. त्या अनुषंगानं आता आपण नुकतंच त्याला ताब्यात घेतलेला असल्यामुळं प्राथमिक स्तरावरती तपास आहे. आपण त्याची पोलीस कस्टडी घेतलेली आहे. आपण जे सांगत आहात त्या बाबी सर्व आता पुढे तपासामध्ये रिव्हील होतील की त्याचा नक्की रोल काय आहे, हे फंडिंग करत होता किंवा फॅक्टरी चालवण्यामध्ये त्याचा काय रोल आहे किंवा त्याच्यासोबत अजून कोणी त्याचे सहकारी आहेत का, हे सर्व अनुषंगानं तपास करण्यात येईल. 2022ची जी केस आहे त्याच्यामध्ये हा पाहिजे आरोपी आहे आणि त्याच्यामध्ये जे मूळ आरोपी जो आहे, मुख्य आरोपी म्हणजे जो 1 नंबर आरोपी आहे, त्यांनी तपासामध्ये सांगितलेलं होतं की त्यांनी जो माल आणलेला आहे तो याच्याकडून, याच्या मार्फतीनं आणलेला आहे. शिवाय त्यामध्ये त्यांचे काही फायनान्शियल ट्रान्झॅक्शन सुद्धा रिव्हील झालेले आहेत. त्या सर्व अनुषंगाने आता आम्ही तपास करतोय. त्याला नुकतंच आता आपण आपल्या कस्टडीमध्ये घेतलेला आहे.
किती वर्षां
सर्व बाबी आता नंतर पूर्ण पोलीस कस्टडीमध्ये क्लिअर होतील.
आणि बेसिकली ओरिजिन कुठला म्हणजे डोंगरी?
तो मुंबईचाच आहे, डोंगरी या ठिकाणचा आहे.